अरे थांबा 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 थांबा.
काय झालं?
अरे मला बी घेऊन चला तिकडे.
कुठं?
तिकडं 50-50 सोन्या येणार आहे. सोन्या अख्ख्या मुंबईचा बिनजोडचा किंग तो येणार आहे तिकडं दहिवडीला आणि तिकडं मला पण घेऊन चला बाबा. येत्या शनिवारी 27 तारखेला दहिवडीला मुळीक वस्तीवरती फाटी आहे आणि तिकडच्या साईडला sonya 5050 केसरी म्हणून मैदान भरवलंय बरं का. आणि तिकडच्या साईडला आपला sonya 5050 आणि त्याचा शिष्य म्हणजेच की नवमहिंद केसरी bakasur ही दोघं एकत्र पाळणार आहेत. कारण का पुसेगाव मैदानाच्या नंतर दोघं एकत्र पडली नव्हती. हे डोळ्याचं पारणं फेडणार आपल्याला तिकडच्या साईडला त्यांचा पळ बघायला भेटणार आहे. सोन्या आणि bakasur दोघं आता एकत्र पळणार आहेत, म्हणून मला ही संधी दवडायची नाही, मला यायचंय म्हणून मी येणार आहे. आणि जेवढे बैलप्रेमी आहेत, सोन्याप्रेमी आहेत, bakasur प्रेमी आहेत, सगळ्यांनी तिकडे उपस्थिती लावा, कारण का असा क्षण पुन्हा नाही. सोनेरी क्षण हा पाहण्यासाठी सगळ्यांनी तिथे उपस्थित राहा बरं का. मी चाललोय, तुम्ही पण या.